इतक्या प्रमाणात एकजुटीनं मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आलाय. तुमचे बघताना सुद्धा डोळे फाकतील, डोळे फाटतील, एवढ्या ताकदीनं मराठा समाज राज्यात आंतरवालीत येणार आहे. आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला आता माझी विनंती, तुम्ही आत्तापर्यंत जी एकजूट दाखवली ती एकजूट तुम्ही पुन्हा एकदा पंचवीस तारखेला आंतरवालीत दाखवा. घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवालीकडे यायचं. राज्यभरातल्या एकाही मराठानं पंचवीस जानेवारीला घरी थांबायचं नाही. नोकरदार मराठा असेल, व्यावसायिक मराठा असेल, कर्मचारी मराठा असेल, शिक्षक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, कंपन्यामध्ये कामाला असतील, कर्मचारी पोर असतील, तिथं कंपन्यात नोकऱ्याला असतील, शेतकरी मराठा असेल, शेत मजूर मराठा असेल, या सगळ्या मराठ्यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आंतरवाली गाठायची. आंतरवालीत पुन्हा एकदा तुफान ताकदीनं एकत्र मराठ्यांनी यायचं. सरकारकडून आपल्याला आपल्या लेकरासाठी आरक्षण मिळवायचं आहे, कारण भरत्या आहेत, ॲडमिशन आहेत, पोरांचे हाल व्हायला नको. कारण तुम्ही ज्या एकजुटी आत्तापर्यंत दाखवल्यात या एकजुटीला मराठ्यांच्या या जगात तोड नव्हता. इतक्या ताकदीनं आपण एकत्र आला होता. एकदा पुन्हा हात जोडून विनंती, एकदा पुन्हा शक्ती दाखवा. पंचवीस जानेवारीला सगळ्यांनी आंतरवालीत यायचं. ज्याला उपोषणाला बसायचं ते बसा, कोणाला बंधन असणार नाही आहे. ज्याला नाही बसायचं ते बसू नका. पण आंतरवाली ही पंचवीस जानेवारी आता डोक्यात फिट करा. स्वतः सगळ्यांना मोबाईल चालवायचा आहे, सोशल मीडिया चालवायची, स्वतः पोस्ट करायला सुरू करायच्यात. पंचवीस जानेवारी चलो आंतरवाली. इतकी ताकद दाखवा तुम्ही जे आत्तापर्यंत ताकद दाखवली. कारण काही चेहरे मराठा बांधवांना सांगतो तुम्हाला आता दिसणार नाही आहे. कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आले होते ते चेहरे तुम्हाला दिसणार नाही आहेत. कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोरगरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब मराठा करणं हे होता. त्याच्यामुळं हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचं. मराठा समाजाला या माध्यमातून काम सांगतो, सगळ्यांनी आंतरवालीकडे यायचं. दुसरं काम, महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात आपण स्वतःच बैठका घ्यायच्या. आपलं गाव आपणच बैठक घ्यायची, माझं गाव माझी जबाबदारी. या पद्धतीनं मराठा सेवकानं राज्यभरातल्या एक प्रचंड मोठं नेटवर्क उभा करायचं आहे आणि ताकदीनं आपण आपल्या गावात सगळ्यांनी गावात आपण आपल्या गावात बैठका घ्यायला सुरुवात करायची. आपणच आपलं गाव सगळ्यांनी डेव्हलप करायचं, आपण आपल्या गावात घराघरात जायचं. तिसरं काम, पत्रिका छापायच्या.
आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायची. प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे. पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवालीचं आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सहकुटुंब येण्याचं आमंत्रण द्यायचं. मूळ वाटी दिल्यासारखं, तांदूळ दिल्यासारखं हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन काम करायचं. मराठा समाजानं आपण आपल्या गावातले जेवढे वाहनं आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहनं आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असल, पिकअप असल, टेम्पो असल, जे काय वाहन असन ते, छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहनं पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गावात न राहता ते अंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठाल्या पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सगळे वाहनं आपले अंतरवालीत दिसले पाहिजेत. पाचवं काम, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाहीत, त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती आहे सगळ्यांना पंचवीस तारखेला, कारण ते हडबड खूप होईल, कारण सगळा मराठा समाज हा अंतरवालीकडे उसळणार आहे. पुन्हा एकदा मराठ्यांची लाट उसळणार आहे या राज्यात. पुन्हा एकदा त्याच ताकदीनं गरीब मराठा एकजुटीची ताकद दाखवून असा उसळणार आहे, इतकं भयंकर भगवं वादळ पुन्हा एकदा या राज्यात उसळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाहुण्या रावळ्याला याय जायला अडचणी येतील, वाहनं नसणार आहेत, कारण प्रत्येक नोकरदार वर्ग माणूससुद्धा त्या दिवशी आंतरवालीकडे येणार आहे. आणि इथं पंचवीस ऑगस्टला सॉरी पंचवीस जानेवारीला हे आमरण उपोषण माझं सुरू होणार आहे. ज्याला बसायचं त्याने मनानं बसा, ज्याला नाही बसायचं त्याने बसू नका, बंधन नाही आहे. चोवीस जानेवारीलाच इथं गर्दी होणार आहे, कारण चोवीस जानेवारीला रात्रीच नोकरदार वर्ग, गोरगरीब मराठा हे सगळा व्यावसायिक समाज ह्यो रात्री सगळे गोरगरीब सुद्धा इथं रात्रीच येणार आहे. त्याच्यामुळं सरकारला आता माझी शेवटची एक विनंती आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आत मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा. नसता तुम्ही सरकार जरी असाल तरी ह्यो गरीब मराठा समाज सरकारला भारी भरणार, तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार. आम्हाला खवळून घेऊ नका, आमच्या शेपटावर पाय देऊ नका. ही देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला आणि अजितदादांना विनंती की मराठ्यांच्या पुन्हा पुन्हा वेठीस धरून त्यांना त्रास द्यायचा, त्यांच्याविषयी आकस द्वेष असेल तर सोडून द्या. आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गोडीनाच बोलणार आहेत. आत्तापर्यंत आम्ही एक ब्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही.
आणि काढणार पण नाही. पण जर तुम्ही पंचवीस जानेवारीच्या आत आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्याविषयीचा जी अपेक्षा आहेत त्या भंग तुम्ही केल्यात, आमच्या ज्या तुमच्याकडून आशा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्यात, तुम्ही मराठा समाजाशी बेमानी केली, मराठा समाजाला तुम्ही धोका दिला, आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणानं सांगतो. पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे, तोपर्यंत तुम्हाला दोन महिन्याचा आम्ही वेळ दिला आहे, कारण डिसेंबर पण आहे आणि जानेवारी पण आहे. या दोन महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीस लावायचे, आम्ही ऐकून घेणार नाहीत. त्यानंतर तुमची मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काही ऐकून घेणार नाहीत. आणि दुसरं कारण मराठा समाजासाठी सांगतो, पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो. पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होतं आहे, आपले सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला, अधिसूचना दिलेली, त्याची अंमलबजावणी केली नाही, गॅजेट लागू करू म्हणलेले तेही केले नाहीत. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, मराठा आणि कुणबी एकच आहे हाही अध्यादेश पारित केलेला नाही. एक वर्ष पूर्ण होत आहे सव्वीस जानेवारीला, म्हणून आपण पंचवीस जानेवारीला सुरू करतोय आमरण उपोषण. आणि मराठा समाजाचे सुद्धा काम आहेत, राज्यातल्या मराठा समाजालाही सांगतो, पंचवीस जानेवारीच्या आत सगळे कामं उरकून घ्या, टोटल एकही काम ठेवू नका. जितक्या दिवस बसायची वेळ आहे ना आता तितक्या दिवस मराठा समाज आपण बसायचं. यातल्या दोन गोष्टी सांगायचं राहिल्या तेवढ्या सांगतो आणि मी थांबतो. पहिलं की कामं सगळे उरकून घ्या, आमरण उपोषणाला बसा नका बसू, पण ज्यांना ज्यांना इथं बसायचंय बसून राहायचंय त्यांनी mumbai तयारीने या. आपण आपलंच सरपण फिरपण सगळं भाजी भाकरी इथंच घेऊन यायचं, इथंच करायचं, इथंच खायचं आणि इथंच झोपायचं. आरक्षण घेईपर्यंत तिथून उठायचंच नाही, वापस जायचंच नाही. त्यामुळं कामं सगळे उरकून घ्या. तुम्ही उपोषणाला नसला तरी चालत, तुम्ही इथं बसून सुद्धा पाठिंबा देऊ शकता. आपलं सगळं साहित्य घेऊन या. मराठा समाजाला राज्यातल्या सांगतो, इथं आमरण उपोषण सुरू आहे, त्यामुळं तुमचं इथं राहणारे जे माणसं राहणारे तिथं कायमस्वरूपी त्यांच्यासाठी सांगतोय, आपलं सगळ्या वस्तू घेऊन या, चहा पाण्याच्या जेवणाच्या सगळ्या हातरायच्या पांघरायच्या सगळ्या. काही जण गाडीतच झोपतेन, काहीला जागा मिळाली तर इकडं झोपतील. त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊन या. कोणी हॉटेलवर चहा प्यायला जायचं नाही, कुठं हॉटेलाला मुक्कामाला जायचं नाही. किती श्रीमंत असला आणि किती गरीब असला कुठं हॉटेलावर झोपायला जायचं नाही, जेवायला पण जायचं नाही, कुठं चहा पाणी घ्यायला जायचं नाही. आपलं साहित्य संघ घेऊन यायचं. पाण्याची व्यवस्था येतानाच करून घ्यायची, जार घेऊन यायचे, सगळ्या गोष्टी इथं घेऊन यायच्या, कुठं जायचं नाही. कारण गोरगरिबाच्या लढ्यात सामील व्हायचं. श्रीमंत गेला इकडं झोपायला, गरीब गेला तिकडं झोपायला, कुठं हाटलावर झोपायला जायचं नाही, जेवायला जायचं नाही, काय नाही. चटणी भाकरी इथंच खायच्या, नाही तर येताना घेऊन यायचं, नाही तर स्वतःच करायचं इथं.
एकजुटीनं या. तुमच्यात असं क्षमता, दम धरायची ताकद तर उपोषण करा, नाही तर करू नका. आणि घरच्याच्या विरोधात जाऊन एका नाही उपोषण करू नका. घरच्यांचा जर विरोध असेल तर अजिबात विरोधात जाऊन करायचं नाही. मी एकटा खंबीर आहे, मी मरायला तयार आहे. आणि मराठा समाजाला शेवटचं सांगतो, तुम्ही खूप एकजूट दाखवली, तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. प्रत्येक मराठा समाजाला वाटतं हेच पोरगा आता काहीतरी आपल्या लेकरांचं करू शकतं. तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही, तुमच्याशी गद्दारी करणार नाही, कधी मॅनेज होणार नाही, कधी फुटणार नाही. हे शब्द आहे माझा तुम्हाला. ही हात जोडून मराठ्यांना विनंती आहे की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडून आहेत त्या मी पूर्ण करणार आहे, मी कधी हटणार नाही. एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की या उपोषणा मला आता सहन होत नाही, किती उपोषणं करावं, मी काल दौरे करून आलो तर मला चार दिवस आराम करायला लागला, सलाईन घ्यायला लागतं, माझे लय हाल आहेत, माझ्या लय वेदना आहेत, माझा याच्यात शेवटही होऊ शकतो. पण माझा मराठा समाज सांभाळा, काही झालं तरी मी हटणार नाही आहे. माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही, काळजी करू नका. एखाद्या वेळेस शंभर टक्के मलाही असं वाटतं की मला आता शरीर साथ देत नाही. पहिल्यांदा मी आठ आठ दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषण करत होतो. आता दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी माझे खूप हाल होणार आहेत, कारण मला आताच उठता येत नाही, बसता येत नाही. उठायला पायऱ्या चढायच्या असल्या तरी मला खाली वर धरायला दोन दोन चार चार माणसं लागतात. त्यामुळे माझे प्रचंड शरीरात वेदना आहेत उपोषणामुळं. एका दिवस माझा शेवटसुद्धा होऊ शकतो याच्यात. मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही. माझ्या कुटुंबालाही सांगतो, समाजालाही सांगतो, कुणी रुसू नका, कुटुंबाला पण सांगतो, या समाजासाठी तुम्ही, मी नसलो बी तरी तुम्ही योगदान द्या. माझ्या समाजालाही सांगतो, तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा. हे लढा कधीही बंद पडू देऊ नका. आपल्या मराठा समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लढा बंद पडू द्यायचा नाही. ही माझी समाजाला हात जोडून विनंती आहे. आणि दुसरं एक, माझा शेवट जरी झाला तरी चालेल, मी शेवट करायला तयार आहे, पण मी मात्र मॅनेज होऊन फुटणार, गद्दार होणार नाही. मात्र मराठ्यांनी एक हात जोडून तुमच्या पायात चरणी विनंती माझी की पंचवीस जानेवारीला तुफान ताकदीनं घराघरातले सगळे मराठी आंतरवालीत या. ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. सगळे कामं धंदे बंद ठेवा. चार चार एक एक दोन दोन दिवस काम बंद ठेवल्याने काय फरक नाही पडणार, आपल्या समाजाचं कल्याण होईल. सगळे मराठी राज्यातले कानाकोपऱ्यातले, mumbai असन, कोकण असन, खानदेश असन, विदर्भ असल, मराठवाडा, mumbai, पुणे शहरातले सगळे व्यावसायिक मराठे, नोकरदार, कर्मचारी मराठ्यांनी सगळ्यांनी आंतरवालीकडे, शेतकरी मराठ्यांनी सगळे कामं बंद ठेवा. पण माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी एकजूट होऊन ताकदीनं आंतरवालीत या पंचवीस जानेवारीला आणि आपण आपल्या गावात बैठका उद्यापासून सुरू करा.
तालुकाभर करा, जिल्हाभर करा, राज्यभर जितकं फिरता येईल तितकं फिरा. यावेळेस मराठा समाजाच्या बैठकाची, दौऱ्याची, फिरण्याची, लोकांच्या घराफर जाण्याची मराठा सेवकाच्या खांद्यावरती एवढ्या वेळेस जबाबदारी, कारण मला फिरण्याचा त्रास सहन होत नाही आहे. मला या उपोषणापर्यंत जर मी आराम केला तर जास्त दिवस मी उपोषण करू शकतो आणि माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो. शेवटी शेवटी पुन्हा सांगतो, एकदा मात्र गावात मराठा ठेवू नका. पंचवीस तारखेला घराघरातले मराठे घरी राहू नका. पंचवीस जानेवारीला सगळेची सगळे राज्यातले कानाकोपऱ्यातले माझे मायबाप मराठे लेकरा बाळासह अंतरवाली त्या माझा शेवट झाला तरी चालन, पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आणि या सरकारला वाकवल्याशिवाय मागं हटणार नाही आहे. शेवटी मराठ्यांचं वादळ एकदा पुन्हा उसळा, भगवं वादळ या राज्यात पुन्हा उसळलं पाहिजे. इतक्या ताकदीनं मराठी या सरकार नाही तर मराठा सरकारपेक्षा मोठा आहे, हे पुन्हा एकदा मराठ्यांनी सिद्ध करा. धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा.
एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आत्ता तुमच्या ज्या सात मागण्या आहेत त्यामध्ये तुम्ही स्वतः असं म्हटलं होतं की ई डब्ल्यू एस नावाचं पिल्लू सरकारनं सोडलंय आणि ई डब्ल्यू एस हे मराठ्याला आरक्षणाचा लाभ होत नाही अशा अनुषंगानं आपलं वक्तव्य होतं आणि त्यावरनं आपल्याला ई डब्ल्यू एस चे मारेकरी असं देखील म्हटलं गेलं आणि आता सात मागण्यात तुम्ही पुन्हा म्हणताय की ई डब्ल्यू एस द्या.
दादा, मी हे आज म्हणत नाहीये, मी पूर्वीपासूनच सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं आरक्षण हे ओबीसीतलं आहे. बाजू नकोच, हे नको ते पण नको, पहिल्यापासून म्हणणं आहे. पण तुम्ही ते आम्हाला सरसकट कुणबी देत नाहीयेत. आम्हाला दिलं कोणत्याचीच गरज नाही, कारण ते केंद्रापर्यंत आहे मग आमचं ओबीसीचं कुणबीचं. आता तुम्ही काय केलंय, एसीबीसी दिलंय सरकारनं, ते राज्यापुरतं आहे. आमच्या पोरांचे त्याच्यात हाल व्हायला लागले. तुम्ही ई डब्ल्यू एस रद्द केल्यामुळे ही पोरांची मागणी की आपल्याला ई डब्ल्यू एस पाहिजे. ही पोरांची मागणी घेऊन मी मागणी केली की ई डब्ल्यू एस लागू करा, कारण तुम्ही आम्हाला जर ओबीसीचं आमचं कुणबीचं दिलं जे आमच्या हक्काचं आहे, ते आमचा हक्क आहे. आम्ही ओबीसीतून नाही मागत, ओबीसीतच येत आम्ही, आमची फक्त अंमलबजावणी करायची. अठराशे एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत, ते द्या म्हणतोय आम्ही आमचं. मग आता हे मिळेपर्यंत पोरांचा तोटा व्हायला लागलाय सरकारमुळं, कारण त्यांनी एस सी बी सी दिल्यामुळं ते ई डब्ल्यू एस रद्द झालं. यांनी दिलं नसतं ते रद्द झालं नसतं. चूक सरकारची, त्यांना आम्ही त्यांची चूक दुरुस्त करायची सांगायला लागलो, बाकी काही नाही.
असं आहे की त्यामुळे मागच्या ज्या भरती झाल्या त्यात मराठा.
Zee चोवीस तास.